लाईव्ह नाव <coughs> दिसलं लाईव्ह नाव असं दिसतं. लाईव्ह कोण लाईव्ह? <coughs> एक असा
ह्यो मोबाईल चालू.
हे मोबाईल. इथे जायचं, थेट मेसेज. नमस्कार. ज्यांचं कोणाचं लग्न जमलं नाही आहे त्यांनी सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनल बघायचं आहे. सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनलवरती पूर्णपणे मोफतमध्ये विवाहाचे कॉन्टॅक्ट नंबर मिळतात. हा असा एकमेव चॅनल आहे जिथे फक्त आणि फक्त जाहिराती स्वीकारल्या जातात. जाहिरातीमुळे काय होतं, तुम्हाला डायरेक्ट संपर्क मिळतो स्थळांचा. जर कोणाला लग्न करायचं असेल तर तुम्ही इथे छोटीशी जाहिरात देऊ शकता. जर तुम्ही तुमची जाहिरात सोडली तर तुमचा नंबर इतरांना दिसतो आणि ॲटोमॅटिक लग्न जुळतं. हा एकमेव चॅनल आहे.
बऱ्याच ठिकाणी जे लोक विवाहाच्या नावाखाली फसवतात, चुकीची स्थळं सांगतात, अनाथ आश्रम आहे, हे आहे, ते आहे म्हणून सांगतात आणि लोकांना मूर्ख बनवतात. आणि गेटपासच्या नावाखाली प्रचंड लूट चालू आहे. ती लूट थांबण्यासाठी आम्ही झटतोय, अहोरात्र झटतोय. आता घड्याळात बघा किती वाजलेत. आम्ही जागे आहोत, कारण आम्ही काम करत आहोत. आम्हाला एडिटिंगचं भरपूर काम असतं. जे तुम्ही जाहिरात देता, जाहिरात दिल्यानंतर एडिटिंग करावं लागतं आणि आता आम्ही एडिटिंग करत होतो. थोड्या वेळासाठी लाईव्ह आलो. ज्यांना ज्यांना <clears throat> लग्नाची गरज आहे, जे लोक लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत आणि ते लोक फसले आहेत कुठे कुठे <clears throat> लग्नाच्या नावाखाली जिथे <clears throat> फसवणूक चालली आहे त्या लोकांची, आर्थिक फसवणूक, मानसिक फसवणूक, तर त्या लोकांसाठी आम्ही काम करतो आहे. आणि आमचं चॅनल बघा एकदा, सामाजिक चॅनल आहे हा. किरकोळ पैसे घेतले जातात. वास्तविक जर तुम्ही इतर ठिकाणी जर जाहिरात, आपण म्हणतो पेपर सामाजिक काम करतो, तर पेपरमध्ये जर तुम्ही पकडलात जाहिरात द्यायची, तर जाहिरातीचा दिवसाचा रेट असतो तो भयानक असतो. पेपरवाले प्रचंड पैसा घेतात जाहिरातीसाठी. तुम्ही छोटीशी जाहिरात दिलात तर <clears throat> छोटीशी म्हणजे शब्दांची जाहिरात दिलात तर दिवसाला 1000, 2000, 3000 असे काहीतरी फी असते त्यांची, छोटीशी, सर्वात छोटी जाहिरात. आणि जर मोठी जाहिरात दिला तर 1.5-2 लाख रुपये ते घेतात. आणि एका पानावरती जाहिरात देतात, एका साईडला, संपूर्ण पान एका साईडचं, पाटपोट नाही, एका साईडचं पान 1.5-2 लाख रुपये घेतात. असं लूट करतात. आणि त्याचा रिझल्ट येतो का? पेपर कोण वाचतं का? नाही वाचत. मग संपूर्ण पेपर जाहिरात द्यायची असेल तर प्रचंड पैसा ओतावा लागेल, कळलं ना? आणि पेपर कोण वाचतसुद्धा नाही आहे आताच्या घडीला. मग तुम्हाला <clears throat> विवाह केंद्रामध्ये जाता तुम्ही, विवाह केंद्रवाले लुटतात. टीव्हीवरती गेला तर टीव्हीवाले तर प्रचंड लुटणार, सेकंदाचा हिशोब असतो. म्हणजे जाहिरात केल्याशिवाय लग्न जुळणार नाही हे नक्कीच आहे. कारण आपला बायोडाटा दुसऱ्यांना जेव्हा दिसणार तेव्हाच लग्न जुळणार. आपण माझं लग्न करायचं आहे हे कोणाला कळत नाही तर लग्न होणार नाही. त्यामुळे <clears throat> तुम्हाला कुठे जाहिरात द्यायची हे तुम्ही ठरवू शकता. आम्ही प्रामाणिकपणे चॅनल चालू केला आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आम्ही पैसे का घेतो, तर हे बघा, आम्ही दुसरं काहीतरी काम करू शकलो असतो, पण आम्ही इथे अडकून पडलो आहे. आमचं स्वतःचं कापड दुकान आहे, तरीसुद्धा आम्ही ते बंद ठेवून इथे आम्ही काम करतो आहे. प्रचंड नुकसान आमचं होतं आहे, तरीसुद्धा आम्ही किरकोळ पैशामध्ये सेवा देतो आहे. प्रचंड मेहनत आहे, रात्रंदिवस झटतो आहे आम्ही आणि एवढी सेवा देतो आहे. तर तुम्ही जर तुम्हाला खात्री असेल आमच्या चॅनलची, तर तुम्ही आमच्या चॅनलवरती जाहिरात देऊ शकता. सुरुवातीला तुम्ही बघा, सामाजिक संघर्ष चॅनल नक्की काय आहे हे बघा. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. यूट्यूबवरती <clears throat> तुम्ही गेलात, यूट्यूब ओपन केलात की तुम्ही सर्चिंगचं वरती जे हे असतं ऑप्शन, तिथे सामाजिक संघर्ष सर्च करा. माईक ओपन करून माईकने बोललात तरी चालतं किंवा टायपिंग केलं तरी चालतं. सामाजिक संघर्ष सर्च केलात की पहिला जो चॅनल दिसतो तो आमचा दिसतो, कारण आम्ही टॉपला आहोत, प्रचंड लोकं बघतायत आम्हाला. आणि यावरती डायरेक्ट लग्नाच्या जाहिराती असतात, वधू आणि वरांच्या जाहिराती आम्ही टाकतोय. वधूच्या जाहिराती आम्ही घेत नाही, परंतु वधूचे थोडक्यात आम्ही माहिती टाकतोय किंवा किंवा पण ते गृहीत धरू नका, कारण तुम्हाला प्रचंड मुली बघतायत. कारण आम्ही वरांच्या जाहिराती टाकतो. नवरा मुलाची जाहिरात शो केली की त्या एका मुलाला प्रचंड मुली बघत असतात, भले गुपचूपमध्ये बघतात पण बघतात, हे महत्त्वाचं. आता समजा तुम्ही जर जाहिरात दिलात, तुमचा फोन नंबर दिसतोय मुलींना, समजा एखादा नवरा आहे आणि त्या नवऱ्याचा फोन नंबर मुलींना दिसतोय, तर बघणाऱ्यांची संख्या भरपूर असते, कारण ते असंच गंमत म्हणून बघतात. पण गंमत म्हणून बघताना जर एखादं स्थळ मॅच झालं तर ते आईवडिलांना सांगू शकतात किंवा आईवडील स्वतः बघत असतील तर मुलांना सांगू शकतात की हे बघ, तुझ्यासाठी हे असं असं स्थळ आहे. आणि ते स्थळ दाखवून एकमेकांशी चर्चा करतात घरामध्ये आणि मग ते नंतर तुम्हाला डायरेक्ट कॉल करतात. हा एकमेव पर्याय आहे. बाकी कुठेही गेला तरी तुमची फसवणूक निश्चित आहे, कारण लग्न जुळत नाहीत या नावाखाली फसवणूक केली जाते. पण आमच्या चॅनलवरती लग्न पटपट जुळत आहे, त्याचं कारण एकच की आम्ही डायरेक्ट ओपन बायोडाटा ठेवतो. बरेच लोक बायोडाटा लपवून ठेवतात, तुमचे पैसे घेणार आणि बायोडाटा लपवून ठेवणार. एक विचार करा, जर बायोडाटा लपवून ठेवला तर तुमचं लग्न होईल का? <clears throat> Biodata लपवून ठेवला तर लग्न होणार नाही आहे. मग एक विचार करा, जर तुम्ही त्यांचं पोट भरण्यासाठी पैसे देता तर इथे ह्या चॅनलवरती फक्त किरकोळ पैसे देऊन तुम्ही तुमची जाहिरात करा. ही जाहिरात लग्न जुळेपर्यंत असते हे लक्षात घ्या. लग्न जुळेपर्यंत जाहिरात लावणारा एकमेव चॅनल आहे सामाजिक संघर्ष. नाहीतर बऱ्याच ठिकाणी ज्या फसवणुका घडतात त्या कशा कशा होतात, कारण तिथे फक्त आणि फक्त पैसा कमवला जातो, इथे तो उद्देश नाही आहे. त्यामुळे तुम्ही जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला जाहिरात देणं शक्य असेल तर तुमचा नंबर शो केला जाईल डायरेक्टली फोन नंबरसहित. तुम्ही सामाजिक संघर्ष चॅनल बघा. <clears throat> मित्रांनो, बरेच लोक रात्रंदिवस कष्ट करत असतात. रात्रीचे जे ऑनलाईन असतात ते बिचारे वॉचमॅन असतात किंवा म्हणजे रात्री ओव्हरटाईम करणारे लोक असतात. असे बरेच लोक आहेत जे ओव्हरटाईम करतात आपल्या मुलांसाठी म्हणा किंवा मुलं स्वतः ओव्हरटाईम मरमर मारतात आणि तो पैसा त्यांचा हे क्षणात नाहीसा करतात. कुठली तरी मुलगी गळ्यात मारतात, कुठल्या तरी <clears throat> मुलगी ती पैसा घेऊन पळून जाते. समजलं ना? आपल्याला चांगल्या मुलींपर्यंत पोचायचं आहे, मग ते कसं पोचणार आपण? मग त्यासाठी तुमची जाहिरात द्या. भले तुम्हाला त्याच्यामध्ये फ्रॉड मुलीसुद्धा कॉल करतील, कळलं ना? चांगल्या मुलीसुद्धा कॉल करतील, पण चांगल्या मुली इथे येतात हे महत्त्वाचं आहे. जागोजागी धोका असतो हे लक्षात घ्या. धोका हा सगळीकडे असतो. मग एक विचार करा, <clears throat> इथे आपल्याला फक्त जीवनात प्रत्येक पावलाला धोका असतो, पण धोका जेव्हा आपल्याला समजतो ना तेव्हा आपण तिथे दुर्लक्ष करू शकतो. आता समजा एखादी मुलगी समोरून आली, आपल्याला समोर मुलगी आली, मग त्या मुलीला ओळखायचं कसं? तर खूप काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी लक्षात यायला पाहिजे. त्या गोष्टी जेव्हा लक्षात येणार तेव्हा तुम्ही बरोबर लग्न जुळवू शकता. तुम्हाला लव करायची ट्रेनिंग नसते म्हणून तुम्ही विवाह नोंदणी करता. विवाह नोंदणी का करता? कारण तुम्हाला प्रेम प्रकरण माहीत नसतं, तुम्ही प्रामाणिक असता. मग प्रामाणिक माणसाला फसवणं सोपं असतं आणि म्हणून या मुली त्यांना फसवतात. त्या मुली हुशार असतात, चॅप्टर असतात. मग इथे तुम्हाला <clears throat> काय करायचं आहे, तुम्हाला तुमची जाहिरात द्यायची आहे. जाहिरात दिला ॲटोमॅटिक लग्न जमतं. कारण काय, बघणाऱ्या मुली प्रचंड आहेत, गरीब असतात, श्रीमंत असतात. यूट्यूब कोणीही बघतं. यूट्यूब बघायला एक विचार करा, यूट्यूब बघायला पैसा पडत नाही. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये यूट्यूब आहे, त्यामुळे कसं कुठून ना कुठून तुमचं लग्न होऊ शकतं. ज्या मुली बघतात त्या सगळ्याच फोन नंबर घेतात असं मी म्हणत नाही. समजा 10-20 हजार मुलींनी बघितलं तर त्याच्यातले 10-20 कॉल येतील तुम्हाला. 10-20 हजारामध्ये 10-20 कॉल बोललो आहे मी सगळे कॉल येतात बोललो नाही आहे. तुम्हाला लाखो करोडो लोकं बघणार, कळलं ना? इथे तुमचा फोटो आणि नाव गुप्त ठेवलं जातं. फोटो आणि नाव आम्ही शो करत नाही, पण बाकीचं जेवढं शो करतो ते सगळं किती मुली बघतील? नुसतं बघतील किती? लाखो लोकं बघतील, लाखो मुली बघतील. मग त्याच्यामध्ये 10-20 हजार मुलींनी समजा तुमच्या व्हिडिओवरती क्लिक मारली, तुमचा जो बायोडाटा आहे त्याच्यावरती क्लिक मारली, तर त्याच्यामध्ये 9,000 मुलींनी विश्वास नाही ठेवला, 1000 मुलींनी विश्वास ठेवला. समजा 100 मुलींना तुमचा बायोडाटा मॅच झाला, कळलं ना? 100 मुलींना तुमचा बायोडाटा मॅच झाला, त्यापैकी 50 मुलींनी तुमचा फोन नंबर घेतला आहे आणि 50 मुलींनी फोन नंबर घेतला, त्याच्यापैकी फक्त 10 जणांनी डेअरिंग करून तुम्हाला फोन लावला.
<clears throat> कळलं ना? हा हिशोब मी कुठला सांगितला? 10,000 मुलींनी जर बघितलं तर 10 कॉल येतील असं बोललो आहे. कदाचित जास्त येतील किंवा कदाचित कमी येतील, पण येतील जे ते समोरून येतील. आपल्याला कोणाच्या मागे लागायची गरज नाही, तुम्हाला समोरून कॉल येतील. कारण काय, आपण आपली जाहिरात दिलेली आहे आणि आपली जाहिरात कोण बघते? समोरची पार्टी बघते. आपण त्यांना ओळखत नाही आहे, आपल्याला ते दिसणार आहेत का? त्यांनी जाहिरात दिली आहे का? नाही ना, आपण जाहिरात दिली आहे, त्याच्यामुळे आपल्याला लोकं बघतील. कळलं ना? मग हे काम आम्ही करतो, जेणेकरून काय होतं, ॲटोमॅटिक लग्नच होतात. आणि हे एकमेव काम आम्ही <clears throat> एकमेव व्यक्ती करतो आहे. म्हणून लक्षात ठेवा, सामाजिक संघर्ष यूट्यूबची ताकद काय आहे. सामाजिक संघर्ष यूट्यूब हा असा चॅनल आहे की प्रामाणिकपणे काम करतो आहे, कुठेही विकला न जाणारा हा एकमेव चॅनल आहे. बरेच पत्रकार विकले जातात बघा, पैशासाठी विकले जातात, ते लोक चुकीच्या बातम्या देतात. बरेच मॅट्रोमनी बघा चुकीच्या बातम्या देतात, ही अशी मुलगी आहे तशी मुलगी आहे, काही सांगतात आणि पैसे कमवतात. तो प्रकार इथे केला जात नाही. आमचा चॅनल पूर्णपणे प्रामाणिक आहे. एकसुद्धा बातमी आम्ही विकले जाऊन देत नाही. कुणी जर सांगत असेल की लाखभर रुपये देतो, चुकीची बातमी लावा, नाही लावणार आम्ही. कारण आम्हाला प्रामाणिकपणे काम करायचं आहे. आमचं नाव आहे मार्केटमध्ये. <clears throat> आज 22 वर्ष अधिक झाली आम्ही या क्षेत्रात काम करत होतो, परंतु यूट्यूब क्षेत्रात आम्ही फक्त आणि फक्त 1 वर्ष झालं आहे. 1 वर्षापासून आम्ही यूट्यूब चालवतो आहे आणि त्याच्यामध्ये लग्न पटपट जमत आहेत, जुळत आहेत, इतकी जुळत आहेत. सगळ्यांच्या बोलण्यात जवळजवळ नाही म्हटलं 70-80% लोकांच्या बोलण्यात जवळजवळ चालू आहेत, प्रचंड बोलण्या चालू आहेत, समजलं ना? आणि हे फक्त आमच्या चॅनलवर घडतं आहे. आम्हाला अतिशय आनंद होतो आहे की एवढ्या लोकांची लग्न जी जुळत नव्हती लग्न, ती जुळवतो आहे आम्ही. आणि जर आम्ही असंच म्हणजे लोकांनी जर सहकार्य केलं तर इतकी आम्ही लग्न जुळवून दाखवू की जे मेळावा वगैरे घेतात, हे लोकांना लुटतात, त्यापेक्षा कितीतरी लग्न आम्ही जुळवू शकतो. त्यासाठी तुम्ही सपोर्ट करा. तुम्ही फक्त सामाजिक संघर्ष चॅनल नुसतं बघा, बघून फक्त सबस्क्राईबच्या बटनावर बोट लावायचे. सबस्क्राईबच्या बटनावर बोट लावायला नुकसान कुठलंही नाही. सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला पैसा मिळत नाही. तुम्ही म्हणाल आमचं भलं होईल, होईच नाही. आमचं भलं तुम्ही करू नका आणि फक्त सबस्क्राईबच्या बटनावर बोट लावा, तुमचं भलं करा. का? कारण तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटणार आहेत. सबस्क्राईबचं बटन दाबला तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटणार आहेत. आमचं भलं त्यात काही नाही. आमचं भलं केव्हा होतं? जेव्हा व्हिजिट वाढतात, खूप लोकं बघतात, लाखो करोडो लोकं बघतात, तेव्हा कुठे आम्हाला किरकोळ पैसे भेटतात, समजलं ना? <clears throat> त्यामुळे हा जो चॅनल आहे तो प्रामाणिकपणे चालवला जाणारा एकमेव चॅनल आहे.
हे लक्षात घ्या, समजलं ना? <clears throat> आणि इतर लोकांना शेअर करा. आधी बघा तुम्ही स्वतः खरोखर नंबर भेटतात का ते बघा, आणि खरेखुरे नंबर भेटतात. वधूवरांचे खरेखुरे नंबर त्यांना एकमेव चॅनल आहे, त्यामुळे तुम्ही आधी नीट बघा, पारखा. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर इतर तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना तुम्ही शेअर करा, त्यांना सांगा असा असा एक कोणतरी प्रामाणिकपणे काम करतो आहे, कळलं ना? रात्रंदिवस झटतो आहे आपल्यासाठी, आणि त्यांना तुम्ही सपोर्ट करा असं सांगा. आज बघा तुम्ही रात्रपाळीला काम करताय, कितीतरी लोकं रात्रपाळीला काम करतायत बघा. त्या लोकांसाठी आमचं पण कर्तव्य आहे. <clears throat> आपले सैनिक बघा रात्रंदिवस बर्फामध्ये उन्हातान्हात काम करतात, माहिती आहे. आपण पण देशसेवक आहोत, आपण पण देशाची सेवा केली पाहिजे. यासाठी तुम्ही लोकं काय करता, रात्र रात्र जागून तुम्ही कष्ट करून भले स्वतःचं पोट भरताय पण ही देशसेवा करताय. तसंच आम्ही पण एक छोटीशी देशसेवा करतोय. आम्ही पण तुमच्यासाठी काहीतरी रात्रंदिवस जागून आम्ही काहीतरी करतोय. तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. इतर व्हिडिओ तुम्ही बघता तसंच आमचा व्हिडिओ तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की आम्ही नक्की काय करतोय, खरोखर करतोय का. जर चुकीचं करत असू तर खालती कमेंट द्या, सांगा की आम्ही लोकांना चुना लावतोय, फसवतोय, सांगू शकता, कमेंट देऊ शकता. तुम्ही माणूस आहात, मी माणूस आहे. <clears throat> जे काय आहे ते आपण कमेंटद्वारे सांगू शकतो लोकांना की इथे गंडा घातला जातो, इथे फसवणूक केली जाते, बिनधास्त सांगू शकता. पण प्रत्यक्षात बघा अगोदर, जर खरोखर तुम्हाला खात्री वाटत असेल की हा चॅनल लोकांच्या योग्यतेचा आहे तर तुम्ही तिथे लिहा की इथे प्रामाणिक सेवा दिली जाते. तुम्ही इतरांना शेअर करू शकता. यासाठी सामाजिक संघर्ष चॅनलवरती खरोखर नंबर भेटतात का वधूवरांचे हे पहा. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. फक्त सबस्क्राईब करा, घंटीवर बोट लावा आणि ऑल बटन दाबा. ऑल का दाबा? तुम्हाला सगळेचे सगळे व्हिडिओ दिसणार आमचे, लपलेले छपलेले सगळे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. आणि इतके व्हिडिओ दिसतील की भरपूर नंबर भेटेल. इतके नंबर तुम्हाला भेटतील की तुम्ही स्वतःचं विवाह मंडळ स्थापन करू शकता. समजलं ना? आज <clears throat> गोरगरीब लोकं खूप लग्नाचे आहेत आणि त्यांना लुटलं जातं आहे, त्यांची संपत्ती गोळा केली जाते. तुम्ही मरमर मारता, रात्रंदिवस कष्ट करता. आज तुम्ही रात्रीचं जागून, कितीतरी लोकं रात्रीचं जागून आपला संसार चालवत आहेत, जमापुंजी गोळा करतायत, कोणाचं कर्ज आहे, कोणाची मुलां लग्नाला झाले आहेत, कोणाच्या मुलांचा अभ्यास आहे. यासाठी तुम्ही मरमर कष्ट करता रात्रंदिवस. एक विचार करा, हे पैसे क्षणात ते गायब करतात. आज बेरोजगारी इतकी वाढली आहे की याच्यामध्ये गंडा घालणाऱ्या लोकांची संख्या पण वाढली आहे, चोरांची संख्या वाढली आहे. आणि ते लोकं काय करतात, तुमच्या अकाउंट पूर्ण हॅक करतात, पूर्ण बरबाद करून टाकतात, तुम्हाला कर्जबाजारी करून टाकतात.
मग ह्यासाठी लक्षात घ्या. आणि बरेच लोक पैसा आहे परंतु म्हातारपणात त्यांना आधार देण्याचं काम आम्ही करतो आहे. म्हातारपणात त्यांच्याजवळ कोण नसतं, मुलं सोडून गेलेली असतात, पैसा पैसा पैसा, सगळेजण पैशासाठी मरतात आणि फक्त पैसा भेटला की आईवडिलांवर लाथ मारतात, असे कितीतरी लोक आहेत. त्या म्हाताऱ्या आईवडिलांनासुद्धा आम्ही आधार देतो आहे एकमेकांचा. त्यांना अनाथ आश्रममध्ये पाठवण्यापेक्षा त्यांना आम्ही आधार देतो आहे आणि हे काम आम्ही करतो आहे. तुम्ही बघा खरोखर आम्ही काम करतो आहे का. जर काम करत असू तर तुम्ही लाईक करू शकता, लाईक करायला त्रास होत नाही. पण जर चुकीचं करतो आहे तर तुम्ही <clears throat> तिथे कमेंट द्या की हा माणूस फसवतो आहे लोकांना, समजलं ना. बघा, तुम्हाला पटलं तर शेअर करण्याचा प्रयत्न करा, इतरांना सांगा की असं असं चॅनल आहे कुठेतरी. मग मित्रांनो, नवीन कोण बघत असतील तर त्यांना पुन्हा पुन्हा हाच मेसेज मी सांगतो आहे. मित्रांनो, ॲक्च्युअल काय आहे माहिती आहे, या विवाह केंद्र अशी नावं सांगून, अनाथ आश्रम अशी नावं सांगून कितीतरी लाखाची लूट केली जाते. <clears throat> लाखो करोडो लोकांना म्हणजे फसवलं जाते, चुकीचे धंदे केले जातात, चुकीचं वक्तव्य करून फक्त पैसा हडप करणं इतकंच काम आहे त्यांचं, बाकी काही काम करत नाही ते लोक, फक्त पैसा हडप करणं इतकंच काम करतात. तो पैसा आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करतो लोकांचा. तुम्हाला <clears throat> विश्वास ठेवायचा की न ठेवायचा हे जेव्हा तुम्ही चॅनल बघणार तेव्हा लक्षात येईल तुम्हाला. चॅनल बघा तुम्ही, जर खरंच योग्यतेचं चॅनल असेल तर तुम्ही इतरांना कळवा. जर चुकीचं आढळलं तर पोलीस कंप्लेंट करा, तक्रार करा आमची. चुकीचं आढळलं तर बिनधास्त तक्रार करू शकता. आणि हे सांगणार आम्ही एकमेव आहोत, कारण कसं आम्ही कुठलाही दोन नंबरचा धंदा इथे केला जात नाही. आम्ही फक्त जाहिरात देतो, आम्हाला कोणाची माहिती नसते, वधू किंवा वर यांची फक्त आम्ही जाहिरात देतो, आम्हाला काहीही माहीत नसतं कोणाबद्दल, हे लक्षात घ्या. चौकशी तुम्हाला करायची असते, कुठे फसू नका. <clears throat> ओळखायचं कसं, समोरची व्यक्ती खरी आहे की खोटी आहे हे ओळखायचं कसं, तर त्याच्याशी महिना 2 महिने गप्पा मारा, कळलं ना. लगेच विश्वास ठेवायचा नाही हे लक्षात घ्या. आजकाल फसवणूक इतकी मोठी प्रमाणात आहे ना, लगेच विश्वास कोणावर ठेवू नका. थोडे दिवस गप्पा मारा, समोरची व्यक्ती किती घाई मारते ते बघा. समोरची व्यक्तीने घाई मारली तर तुम्हाला नक्कीच फसवून जाणार ती व्यक्ती. म्हणून तुम्ही आधीच सुरुवातीला गप्पा मारा, महिना 2 महिने गप्पा मारा. का घाई करता, घाई करू नका, कारण कसं घाई केलं तर फसणार तुम्ही. आता एवढी वर्ष तुमचं लग्न होत नव्हतं, जर आता जर जुळतंय तर ठीक आहे, अजून थोडे दिवस घाई मारायची नाही. त्याच्यामुळे काय होणार, तुम्ही संकटातून वाचाल. आज जागोजागी संकट आहे, लोकांना कामधंदा नाही आहे, त्यामुळे फसवणुकीचे प्रकार भयंकर वाढले. कळलं ना? मग हे प्रसंग कोणावरही येऊ शकतो. हा प्रसंग प्रत्येकाला लग्नाची गरज आहे आणि लूट ही शक्यतो जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात लूट होते ती फक्त आणि फक्त लग्न जुळवतो सांगून लूट होते. कळलं ना? त्यामुळे तो विचार करा आणि जास्तीत जास्त काळजी घ्या. तुम्ही सर्वांनी काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबासाठी जी काही जमापुंजी तुम्ही रात्रंदिवस कष्ट करताय ती जमापुंजी कशी वाचवायची हे लक्षात घ्या. आणि सगळ्यांनी मित्रांनो अजून सांगतो की लग्न गाजावाजा करून केलं पाहिजे असं काही नियम नाही आहे. लग्न करायचं आहे, बाजूचे लोक म्हणा किंवा नातेवाईक आपल्याला सांभाळायला असणार नाही आहेत भविष्यात. तुमचा पैसा महत्त्वाचा आहे. गाजावाजा करण्यापेक्षा तुम्ही कोर्ट मॅरेज करा. कोर्ट मॅरेज केल्यानंतर एक छोटीशी पार्टी द्या, सगळ्यांना एकत्र बोलून पार्टी द्या, बस तुमच्या ऐपतीप्रमाणे. म्हणजे याचा अर्थ काय, तुमचे पैसे पण वाचतील, वेळ वाचेल आणि सुरक्षा वाचेल. तुम्ही कोर्ट मॅरेज जर केलात तर त्याच्यामध्ये काय होतं, धोका नसतो. ते भरपूर काही गोष्टी असतात तिथे, त्याच्यामध्ये धोका नसतो. आणि धोकादायक जे लबाड लोक आहेत ती कोर्ट मॅरेजसाठी तयार होणार नाही. कळलं ना? फसवेगिरीसाठी तयार होणार नाही. त्यामुळे शक्यतो कोर्ट मॅरेज करा. कळलं ना? मित्रांनो, मी एवढं सगळं करण्याचा प्रयत्न करतो आहे. माझ्यासोबत राहा तुम्ही सगळ्यांनी, एकमेकांनी सगळ्यांनी जर आपण सोबत राहिलो तर खूप काही देशातले जे चुकीच्या घटना आहेत त्याच्यावर आळा आणू शकतो आपण. समजलं ना? त्याच्यामुळे सोबत राहा एकमेकांच्या. मित्रांनो, मी असेल नसेल मला माहीत नाही, पण माझी मिसेस यापुढे तुम्हाला मदत करेल, कायम मदत करत राहील. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी पेशंट आहे. आज आता जो उठून बसलो आहे तुमच्यासमोर तो उगाच बसलो नाही आहे. मला त्रास होत होता तसा आणि तसा तो उठून बसलो आहे मी. मला एक अटॅक आलेला आहे, मी केव्हाही जाऊ शकतो. पण जाताना मी लोकांचं असं भलं करून जाणार की कुणाचं नुकसान होता कामा नये याची काळजी मी घेतो आहे. कुणाचंही नुकसान होता कामा नये भविष्यात. मी <clears throat> वयस्कर नाही आहे, 45 वर्ष झालीत मला, पण आज मला हार्टचा त्रास जाणवतो आहे. तरीसुद्धा मी लाईव्ह बसलो आहे बघा. मी देशसेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं तुम्ही छोटं मोठं काम करताय, कुटुंब सांभाळताय, आज रात्रीचे जे काम करतात हे सुद्धा देशसेवा करतायत.
दिवसाची सेवा देणारे पण लोक आहेत. म्हणजे उदाहरणार्थ बरेच म्हणजे ट्रॅफिक पोलीस म्हणा किंवा फेरीवाले म्हणा. फेरीवालेसुद्धा बघा प्रोडक्ट्स आपल्या घरी आणून देतात, हे देशसेवाच करतात. असं काही नाही आहे, प्रत्येकजण देशसेवा करत असतो, आपापल्या परीने देशसेवा करत असतो. स्वतःचं सुख बघतो तो, स्वतः चार पैसे मिळवतो, परंतु तो देशसेवा करत असतो. लक्षात आलं ना? तर त्यासाठी आपण फक्त आणि फक्त प्रत्येकाला सल्यूट मारायचे. जिथे जिथे चांगलं काम दिसतं तिथे आपण बघायचं आहे. सामाजिक संघर्ष यूट्यूब चॅनल हा जो चॅनल आहे तो कशासाठी आहे? हा प्रचंड मोठा लढा आहे आणि हा आम्ही एकट्याने लढतो आहे, म्हणून सामाजिक संघर्ष. सामाजिक संघर्षामध्ये जर तुम्हाला आवड असेल <coughs> काम करण्याची तर तुम्ही फक्त शेअर करा. शेअर जरी केलात तरी तुम्हाला पुण्याचं काम लागेल. कारण कसं, खूप लोकांची लग्न अशी पटपट जमतील. जी लोकांची लग्न रखडलेत आणि लोकांच्या लग्नावरती प्रचंड लूट चालू आहे, त्या लोकांची लग्न पटापट जमतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. समजलं ना? कितीतरी लोक आज लग्नाच्या प्रतीक्षेत आहेत आणि लग्न होत नाहीत, आत्महत्या करतायत, लोक कंटाळी आहेत, मानसिक रुग्ण बनले आहेत. अशा लोकांचं लग्न आपल्याला करायचं आहे. गरीबातल्या गरीब व्यक्तीचं लग्न आपल्याला जुळवायचं आहे. हे सगळं शक्य होणार फक्त तुम्ही सामाजिक संघर्षावरती सबस्क्राईब करा, फक्त सबस्क्राईब करा, बाकी काहीच करू नका. ॲटोमॅटिक तुमचं लग्न जुळणार आहे, कारण तुम्हाला भरपूर कॉन्टॅक्ट नंबर भेटणार, प्रचंड कॉन्टॅक्ट आहेत त्याच्यावरती. आणि त्याची इतरांना सांगा, खरोखर कॉन्टॅक्ट नंबर मिळाले तर इतरांना सांगा, नाही मिळाले तर कोणाला शेअर करू नका. नाही मिळाले कॉन्टॅक्ट नंबर तर वाईट कमेंट द्या, एवढं सांगतो मी, एवढं सांगणार कोणी नाही. खरोखर कॉन्टॅक्ट नंबर भेटतात का बघा. आम्ही जाहिरातचेच फक्त पैसे घेतो, बाकी पैसे आम्ही घेत नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही जे काही करतो आहे ते तुम्हाला पटत असेल तर तुम्ही ते आम्हाला सपोर्ट करा. मी लाईव्ह प्रेक्षेपण बंद करतो आहे. मला थोडासा शारीरिक त्रास होत होता म्हणून मी उठून बसलो आहे. मला उचक्या लागत होत्या हार्टमध्ये, ॲक्च्युअल मला एक अटॅक येऊन गेला आहे आणि उचक्या लागत होत्या म्हणून मी उठून बसलो होतो आणि तुम्हाला मदत करतो आहे. कालचं काम आता मी बसून थोडंसं करणार आहे. आता वाजले 5, 5 वाजले म्हणजे मला काम करायला हरकत नाही. आता मी तो कालचं उरलेलं काम करतो. टॅगिंग लावायचे असतात, ते टॅग मी आता लावायला बसणार आहे. मित्रांनो, मी केव्हाही रात्री उठून बसतो, कारण मी जागा असतो, कारण पर्याय नाही आहे मला. मला डॉक्टरनी आराम करायला सांगितलं आहे, पण तरीसुद्धा मी आराम करत नाही आहे. मला जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी काम करणार आहे. त्यामुळे कसं, ज्यांना ज्यांना घेता येईल त्यांनी घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी मी खूप काही करून ठेवलेलं आहे, तुम्ही ते कसं घ्यायचं हे तुम्ही बघा. फुकट आहे, फोन नंबर फुकट मिळतात, कळलं ना? ते घेण्याचा प्रयत्न करा आणि इतरांना देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कुणाचंही भलं होऊ देत, असं काही नाही. मी लाईव्ह प्रक्षेपण बंद करतो आहे.